नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला नाईट campingसाठी जायचं आहे आणि आजचा जायचं कारण म्हणजे मोहनदाला पाहिजे चिंबोऱ्या. म्हणजे चिंबोऱ्या त्यांनी भरपूर दिवस खाल्लेत नाही, तर आपण गाडी पगोल्या वगैरे टाकून आज चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर आज आहे ना आपल्याला काहीतरी मस्तपैकी बनवायचं आहे चिकन वगैरे. या आपल्याला इथून जायला काहीतरी अर्धा तास लागणार आहे, तर इथून पटापट निघूया. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर निघूया इथून पटापट, कारण भरपूर टाईम झाला आहे. फायनली मित्रांनो पोहोचलो आपल्या जागी. पटापट आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ इकडे ना मोंदा.
हा, ती बघ जागा एक नंबर येते.
तर इकडे आपल्याला टेंट वगैरे लावायचा आहे आणि camping करायची आहे. म्हणजे इकडे नदी आहे बाजूला, तर नदीमध्ये आपल्याला गाडी टाकायची आहे. गाडी वगैरे सर्व सोबत घेऊन आलोय. तर ह्या टायमाला आहे ना चिंबोऱ्या भेटायचा जास्त चान्स आहे, तर चिंबोऱ्या बघूया आपण. पहिले आपण इकडे टेंट लावून घेऊया. आपल्याला त्यांना पेटवायला भारी भेटला, ते बारीक असतात ना ते पेटतात भारी.
हम्म.
बाकडं
हम्म. थंडगार जरा बरं वाटलं बघ. एवढा दुपारी पाऊस पडला तरी पण बघ गरमी किती आहे.
हम्म क्लायमेट एकदम भारी आहे, पण डायरेक्ट पाऊस पडत होता.
डबल डबल पाऊस भरलाय पण वाटतं आपल्याला ना.
हा साडेसात वाजते. सूर्य अजून बघा वरती आहे, एकदम भरपूर वरती आहे. तर चला पटापट आहे ना आपण गाडी टाकायची ना पहिले पहिले गाडी टाकून घेऊ, त्याच्यानंतर आपण बाकीच्या तयारीला लागूया पटापट.
पहिले गाड्या टाकूया, नंतर आपल्याला रेसिपी पण करायची आहे.
रेशालचा टाइम झालाय आणि ह्याच टायमात आहे ना चिंबोरे वगैरे जास्त लागतात संध्याकाळच्या टायमामध्ये. तर आपण पहिले गाडी टाकून घेऊ, त्याच्यानंतर बाकीच्या तयारीला लागूया.
आणि आपले गाडी आहेत ना टाकून झालेत, दहा गाडी टाकलेत ह्या साईडला. तर अर्ध्या तासाने आपण पालवणी करू ना मोंदा?
हा
अर्ध्या तासाने उचलले गाडी आणि बघूया किती खेकडे भेटतात. कारण मोहनदाला पाहिजे चिंबोरे. म्हणजे भरपूर दिवसांनी, दहा दिवस झाले असतील, दहा किती दिवस झाले असतील चिंबोरे?
दहा पंधरा दिवस दहा पंधरा दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले.
दहा पंधरा दिवस झाले असतील ना? दहा पंधरा दिवस जास्त झाले असतील आपण चिंबोरे नेलेले. ते व्हिडिओ वगैरे बनवले नव्हते. तर तिथून आता डायरेक्ट आलोय आपण गाडी टाकायला. बघूया किती चिंबोरे भेटतात. ही पालवणी आपण अर्ध्या तासाने करू, तोपर्यंत आपण मस्त काहीतरी बनवूया. चला.
तर घे ना जवळ कोरीला अरे कोरी कोरी बस झाली एक ना एवढी. एकदम नको टाकू, नंतर टाकू वरनं.
पेटली रे एकदाची. पण हे एवढा पाऊस पडतोय तरी लाकडं बघ कशी सुकी आहेत. मस्त वाटलं.
खूप माझी
आणि झाली संध्याकाळ, मला वाटते झाली संध्याकाळ, साडेसात वाजले. चला पहिला पालवणी करून घेऊ आपण.
सात वाजले.
साडेसात वाजले,
हा निघूया, भरपूर वेळ झाला.
टाइम झाला ना भरपूर, भरपूर वेळ झाला, म्हणजे अर्धा तास पण जास्त झाला. आणि आपण गाडी पालवायची सुरुवात करू पहिलीच.
काय वरतीच होती.
साईज बघा जबरदस्त भेटली.
हम्म
बघा
हे बघ पन्नास साईज.
हा गाडा आहे ना, आपण इथंच टाकू परत.
ही बघ आज चौला दोन आहे, दोन आहेत.
आमच्या गावात साईज.
वा वा,
चला दोन दोन बिग साईज.
एक साईज बाबू.
साईज बघा, हे बघा साईज बघा, जबरदस्त साईज.
आले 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 आले,
एकच आहे पण बिग साईज आहे. काली काली एकदम आहे बघ साईज बघ, जबरदस्त साईजची चिंबोरी आपल्याला भेटली.
कडक. ही पातळ खाली खाली आहे.
खाली जेव्हा पहिल्या पावसाला निघतात ना तिथून डायरेक्ट आता निघाले चिंबोरी.
हम्म. हा ना.
हे बघा कसली आहे एकदम काली काली, बिग साईज, एकदम मजबूत आहे त्या.
काय माझ्या बॅगेत?
हो पहिला हा होता. इकडे ठेवलाय आपण भात मस्तपैकी, चिकन बनवायचं आपल्याला नाही मोंदा.
येस,
आणि इकडे आहे मगाशी भेटलेली आपल्याला कोलंबी झिंगा.
छोटीशी झिंगा
तर इकडे आहे ना मस्त तिला आगीवरती बाजू झिंगा गाड्याला भेटली ना आपल्याला.
गाड्यामध्ये आली.
आणि चिंबोऱ्या मिळाल्या ना आपल्याला, जबरदस्त मिळाल्या. म्हणजे पहिल्या पालवणीत आपल्याला दहा एक चिंबोऱ्या मिळाल्या आणि चिंबोऱ्या गेल्या पण तेवढ्याच, कारण भरपूर लेट आपण ती पालवणी केलेली, कमीत कमी अर्ध्या तासाने.
तर
तर नंतर टोटल किती भेटल्या तर दाखवू आपण.
चार गाड्यात आपल्याला आठ आले ना, दोन दोन आले ना.
जबरदस्त हा आठ आल्या काहीतरी, मजा आली पण पहिल्या पालवणीला.
लाव चल. हम्म, लागल नाही तर खाली.
चला भात ओके. चला पहिली पालवणी करा जाऊ ना परत परत आपली दुसरी पालवणी असणार आहे.
हम्म,
चला जाऊ, टेंट आपण लॉक करून घेऊ. पाऊस आला काय?
पाऊस आला असं वाटतं.
भरला पाऊस. पाऊस आहे ना चालू झाला.
पाऊस गेलाय मोहनदादाचा, चला जाऊया.
हम्म चला.
चालू झालेला पाऊस आता गेलाय, परत आहे ना चंद्र दिसायला लागला. चला जाऊ आपण, गाडी पालवून घेऊ पहिले. नाही चला ब्लब घेऊन जाऊ सोबत.
हम्म
आज बॅगेत ठेवला चिंबोऱ्या, नाही
हम्म
पिशवी नाही आणली, बॅगेमध्ये चिंबोर आहे. चला गाडीला आपले किती दोन चांगले भेटले ना,
दोन चांगले वाटले, पाच सहा भेटला तरी पण.
पाच सहा भेटल्या, पण दोन भेटल्या तर एकदम मजबूत साईज भेटली, चांगली साईज भेटली.
दोन मोठे भेटले, दोन जमलं असते माझ्या.
के मिरची पण टाक जात आहे. म्हणजे आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये चिकन टाकू. चिकन भाजून घ्यायचं का?
हम्म चिकन जरा फ्राय झाला ना तर लगेच शिजतो.
म्हणजे चिकन बनवण्याची चिकन बनवण्याची आहे ना प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. मोहनदा बोलते पहिला कांद्यामध्ये चिकन पलटी करून घ्याव्या, कारण त्यांचा होडीवरचा खाना आहे. म्हणजे मावरा जेवढा भेटतो तेवढा असंच तुम्ही भाजता ना पहिला कांद्यामध्येच ना.
हा ना, लवकर शिजतो आणि फ्लेवर
हा म्हणजे म्हणजे लवकर बॉईल होतो बघा, लगेच बॉईल झाला.
झाकण.
झाला ना बॉईल?
हा मग लगेच शिजतो, पाच मिनिटात रेडी. पाच मिनिटात म्हणजे
म्हणजे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, मोहनदाची थोडी वेगळी आहे. मस्त बॉईल झाले हे बघा.
तो अर्धा तर शिजला,
हा
अर्धा शिजला ना तो आता टॅमॅटो वगैरे टाकू.
हम्म म्हणजे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, मोहनदाची वेगळी आहे. हे बघा त्याच्यावरती आपण टोमॅटो टाकलाय.
वापरायचे
हे बघा हा लाल तिखट मसाला आहे, आपला घरगुती मसाला,
घरगुती मसाला.
आणि इकडे आहे मस्त गरम मसाला.
मस्त वासला.
स्मेल सुटलाय ना, जबरदस्त सुटलाय, एक नंबर. त्याच्यामध्ये ऍड करू पाणी, आपण टाकू मस्त की कोथिंबीर.
परत परत
ह्या सगळा होडीवरचा प्लॅन आहे ना.
हो डिवट लवकर शिजतो. तर आम्हाला कसं टाइम नाही भेटत ना बोटीवर.
हा म्हणजे बोटीवरती आहे ना, मोहनदा जास्त बोटीवर असतो, त्याच्यामुळं असा जेवण वगैरे तो बोटीवरती बनवतो. आणि तेच हा बघा इकडे लिंबू वगैरे पिळून घेतल्यानंतर बोटीवरचं जेवण जसं बनवतात तसं आपण इकडे बनवलाय.
ही कशी लवकर शिजवण्याची सोपी पद्धत हो एकदम. कांद्यामध्ये कसं थोडा हलका चिकन मॉलिश केला ना तर बरोबर तो लवकर शिजतो.
हम्म. म्हणजे कसं बोटीवरती तुम्ही जाता मोहनदा, तर पहिला म्हणजे मच्छी वगैरे किंवा चिकन असेल तर तुम्ही अगोदर त्याला कांद्यामध्ये हे करता ना?
हम्म, बोल ना. मच्छी चिकन ही गोष्ट बोटीवर करत नाही.
हा हा बरोबर.
मच्छी हां हां फ्रेश चिकन ते कसं कुठल्या कुठल्या बोटीला जमत नाही, कुठल्या कुठल्या बोटीला जमतो.
म्हणजे जेवढा भावरा भेटेल तो फ्रेश एकदम. हा हा हा
हा मच्छी आहे ना, आणि मच्छी पटकन शिजते.
हा मग बरोबर बरोबर.
कांद्यामध्ये थोडंसं हे केलं ना लवकरात लवकर होईल ना. कशी बोट पूर्ण हलत असते ना, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं बघतो.
हा बरोबर. त्याला परफेक्ट शिजला पण. आपल्या इकडे चिकन बघूया कसा झालाय, जबरदस्त. जेवायला या जेवायला मित्रांनो, बारा वाजले आज, परफेक्ट.
लिंबू वेळ झाला ना रे.
भरपूर झाला, म्हणजे साडेबारा वाजून पण गेले असतील.
हा ना,
पालव म्हणजे आपल्याला खेकडे मजबूत भेटले, पण
खेकडे भरपूर भेटले.
खेकडे आपल्या बॅगेत. तुम्हाला खेकडे दाखवतो पहिले किती भेटले ते, ह्या बघा एवढे आपल्याला खेकडे भेटले. म्हणजे पूर्ण आहे ना, बहुतेक अर्धे बॅग भरले नाही, आणि चांगल्या साईजच्या एकदम.
अर्धे बॅग भरले.
कसलं
हम्म
मित्रांनो आपण झोपूया, कारण भरपूर वाजले, कमीत कमी दीड वाजला असेल ना मोहनदा?
दीड वाजला.
चला bye, good night.
Bye, good night.